काय आहे रे?
आई अगं तू कुठे आहेस?
मी हॉलमध्ये बसली आहे, काय पत्ता आहे?
आई जरा दोन मिनिटासाठी येतेस का इकडे?
तुला काम असेल ना तर तूच ये इथे माझ्याकडे.
ओके. आई मला जरा तुझ्याशी महत्वाचं बोलायचं होतं.
काय बोल बोल बोल, मी ऐकते, बोल.
बोलू नाही? आई अगं तुला तर माहिती आहे की मीनाला तिसरा महिना सुरू आहे. गर्भातील बाळाची निकोप वाढ होण्यासाठी तिला कुठलंही टेन्शन देऊ नकोस. नाही म्हणजे डॉक्टरांनी मला ते सांगितलं तेच तुला सांगत होतो. आई अगं सासू सुनेचं नातं हे नेहमी साप आणि मुंगसाप्रमाणे वैऱ्याचंच असतं असं नाहीये का? आजच्या जगात मी कित्येक सासू सुनांना बघतोय एकमेकींना मायलेकीप्रमाणे सांभाळताना. आता मीना तुझ्या दृष्टीनं दृष्टीनं मूर्ख असली तरी ती तुझीच सून आहे ना? आहे ना? आणि आई मला तिच्या बरोबर संपूर्ण आयुष्य घालवायचं, तेव्हा तुझ्यामुळे तिला कुठलंही टेन्शन येणार नाही याची नाही. म्हणजे मी हे सांगण्याचा प्रयत्न करतोय की मीनाची आणि माझी काळजी नाही केलीस तरी चालेल, निदान तुझ्या वंशवेलीची तरी काळजी घे.
हो हो नक्की. झालं तुझं बोलून?
होय
आता मी बोलू?
होय.
अनिल, मी कायदाशी नाही का रे?
नाहीये
मी तुझी वहिनी नाही का रे?
नाहीये नाहीये.
मी तुझी आई आहे ना? काय
होय होय.
खरं तर मीनाला मीच तुझ्यासाठी पसंत केलं, पण मी तिच्यावरती अन्याय करते हा तिचाच नाही तर तुझा देखील गैरसमज झालेला आहे. खरं म्हणजे ना, खरं म्हणजे तुम्ही माझं प्रेम माझं प्रेम ओळखणे इतकी तुमच्याकडे बुद्धीच नाही, हे माझं दुर्दैव आहे.
आई खरंच तू मीनावरती इतकं प्रेम करतेस, मग ही गोष्ट तू कृतीतून का करून दाखवत नाहीस? नाही म्हणजे तू काय कर की मीनाचं मन जिंकण्याचा प्रयत्न कर. आपल्या संस्कृती परंपरा तिच्यावरती जबरीने लादण्यापेक्षा ती स्वतःहून तुझ्या विचारांचा आणि मतांचा आदर कशी करेल असं काहीतरी कर, म्हणजे सगळे प्रश्न सुटतील. हो ना?
ठीक आहे, लेकराच्या सुखासाठी आई हा वाटेल तो त्याग करायला तयार असते. आजपासून, या क्षणापासून मी अगदी तुझ्या मताप्रमाणे वागणार, पण तुझ्या बायकोने जर का जाणून बुजून माझ्याशी आकडी केली तर मग दोष मात्र मला द्यायचा नाही.
आई मी मीनाशी बोललोय आणि नुसतंच बोललेलो नाहीये, तर मी तिच्याकडनं तसं वचनच घेतलंय की यापुढे ती तुझ्याशी चांगलंच वागेल आणि तुझ्या मताप्रमाणेच ऐकेल. तसंच वचन मला तुझ्याकडनं पण हवंय.
अच्छा, म्हणजे माझ्यावर विश्वास नाहीच आहे ना तुझा?
अगं तू आधी वचन तर दे.
घे, दिलं वचन.
<laughs> मला खात्री होती की माझी आई माझा शब्द अजिबात टाळणार नाहीये. बरं आई चल, मला ना कोर्टात एक महत्वाची साक्ष द्यायला जायचं आहे तपास अधिकारी म्हणून, तर मला परत यायला दोन दिवस लागणार आहे.
हा, दोन दिवस.
हो
मग आता तरी वेळेवर तुला जेवण दिलं की नाही दिलं तिनं?
आई अगं तू परत सुरू झालीस तुला आताच सांगितलं ना तिने मला वचन दिलंय म्हणून. आणि हे बघ, माझी काळजी करू नको, माझी सगळी व्यवस्था असते तिकडे. हो ना, चल मला उशीर होतोय, येतोय.
हो सांभाळून जा आणि दोन दिवस जेवणाकडे दुर्लक्ष करू नको.
होय हो, चल बाय.
हा, आणि तिथं पोहोचल्याबरोबर मला फोन कर. काय बाई ह्या आजकालच्या पोरी, यांना ना स्वयंपाक करायचा येतो कंटाळा, म्हणून स्वतः जाऊन बाहेर खातात आणि नवऱ्याला देखील बाहेर खायची सवय लावतात. मला एक सांगा, बाहेरचं खाणं काही योग्य आहे का? नाही ना. पण मी जरा कुठं बोलायला गेले की माहित आहे माझंच तोंड दिसतंय ना, त्यापेक्षा हिच्याशी या बाबतीमध्ये न बोललेलंच बरं.
बरं झालं अनिल कामानिमित्ताने बाहेर गेले. याच दिवशीची वाट होती मला. काय ग, एका वर्षात मला खूप नाच नाचवलं ना, आणि माझ्या गालावर झापड मारून माझ्या हृदयात खुन्नस निर्माण केली. तुला काय वाटलं, तुला सहजा सोडून देईन? अजिबात नाही. आता बघ तुला कशी मी नाच नाचवते तेच बघ.
काय झालं नाचतोय? नाच गाणं बंद कर तू.
नाचू सुद्धा देत नाही सासूबाई तुम्ही.
शी, काय ह्या आजकालच्या सुनाबाई. मी मीना, मीना हे काय चालवलंस तू? मीना, अगं मी काय म्हणते तुला ऐकायला येतं ना? मला हे सगळं आवडत नाही, तुला माहिती आहे. बंद कर. अगं विझवते, विझवतो सिगारेट.
सासूबाई एक का शियार, जिंदगी का मजा ही कुछ और है.
शी, अगं गरोदर आहेस ना आणि गरोदरपणामध्ये अशी सिगारेट पिणं योग्य आहे का? हा, अगं विझवते सिगारेट, माझं ऐक तू.
मला एक सांगा सासूबाई, हे करायचं नाही ते करायचं नाही, नेमकं करायचं का? मग मला आवडतं पेना, मी पे.
अगं पण तुला कळत कसं नाही? माझा नातू तुझ्या पोटात वाढतोय ना, मग हे असं सिगारेट पिणं वाटतंय का? विझवते सिगारेट.
काय कटकट मेली.
अगं विझव ना, मी सांगते ते तुला ऐकायला येत नाही का? मी तिचं वागणं पहा, तिची कपडे घालण्याची पद्धत पहा. गरोदर गरोदरपणामध्ये असे कपडे घालणे योग्य आहे का? सांगा ना, योग्य आहे का?
सासूबाई सासूबाई माझा ड्रेस कसा वाटला?
मीना, मीना, हे तुला कळतंय ना की तू गरोदर आहे, माझा नातू तुझ्या पोटात वाढतोय आणि अशा परिस्थितीमध्ये जर का असे फिटके कपडे घालशील तर ओटीपोटीला आवरून नाही का धरणार, माझ्या नातवाला त्रास नाही का होणार?
अगं बाई, मी तर विसरलीच होती की तुमचा नातू माझ्या पोटात आहे म्हणून.
हा
सासूबाई, यानंतर ना मी असे कपडे घालणारच नाही.
खरंच ग बाई, किती शहाणी आहेस तू.
यानंतर ना मी छोटे छोटे कपडे घालून गावभर फिरणार आहे. आई शपथ, विसरलीच होते. आमचे हे सांगून गेले की सासूची सेवा करायची म्हणून. आई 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 इकडे आई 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 बसा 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 आई आई आई
ए, तुला माझी सेवा करायची काय गरज नाही, मला काय झालं नाही, मी अगदी ठणठणीत आहे. अगं, अगं, माझं असं काय दाबतात का? हा? असं शिकवलं का तुझ्या घरच्यांनी?
माहित नाही कसे दाबतात पण दाबतात.
हा, व्यवस्थित.
सासूबाई बरं वाटतंय ना? सासूबाई
माझ्या पोराने कशी लसूणासारखी सरळ करून टाकली. बघा बघा कशी. ए, व्यवस्थित अंग सोड ग माझा. तुझ्या हाताला जोर आहे का?
सासूबाई बरं वाटतं ना?
हाताला जोर आहे की नाही तुझ्या? व्यवस्थित ना.
काय ग? याच गालावर झापड मारली होती माझ्या, याच गालावर. पळ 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 पळ.
अगं तू झोपलं का? तू असं कुठे सासूशी वागते का?
हो, मला भूत चोमलं आणि ते भूत चोमलं कोणी? इकडे ये ग. काय ग? माझ्या मध्ये लागलास ना? काय केलं होतं मी? काय केलं होतं तुझं? बोल ना, बोल.
ए, ए बघ, असं वागू नको ग बाई, माझं चुकलं. माझं नातू तुझ्या पोटात पडतो, मग माझं चुकलं. मी यानंतर अशी नाही वागणार.
बरोबर, तुझा नातू माझ्या पोटात आहे ना, म्हणून ना आता एक काम करते ना, त्या नातवाला संपते.
हो. ए नाही बाई नाही, बघ माझी चूक झाली, मला माफ कर. मी तुझ्या पाया पडते का? असं काही करू नको.
ठीक आहे, तर एक काम कर, माझ्या पायावर हात ठेव आणि म्हण मी चुकले म्हणून. ठेव, चल लवकर.
मी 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 चुकले का? मला माफ कर, मला माफ कर. मी अशी नाही वागणार.
सासूबाई, मी मापही करत नाही आणि पापही करत नाही. सासूबाई, आपण एक काम करूया, आपण एक खेळ खेळूया. या खेळामध्ये जर तुम्ही जिंकलात ना, तुम्ही माझ्या तसं, आणि जर का मी जिंकले ना तर तुमचे छोटे छोटे तुकडे करीन आणि गावच्या कुत्र्यांना देईन. लक्षात ठेव.
नाही, देवा देवा देवा, माझा अनिल म्हणाला की आजपासून मीना अगदी तुझ्या मताप्रमाणे वागेल. तिने मला तसं वचन दिलं, पण ही सटवी ही सटवी तर माझा जीव घ्यायला निघाली. मी माझ्या मुलाला वचन दिलं म्हणून मी आज गप्प आहे. माझा नातू हिच्या पोटात वाढतो ना म्हणून मी गप्प आहे, नाहीतर नाहीतर हिला दाखवलं असतं मी काय त्याची अशी काय.
काय ग, कुणाशी बोलत होती?
मी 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 देवा देवा
अगं बाई, काय म्हणाला ग तुझा देव?
मी त्या देवाला म्हणाले की माझ्या नातवाला आणि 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 मीनाला मीनाला सुखी ठेव असं त्या देवाला सांगत होते.
देवाला म्हणाली?
हो.
ओ तू, अरे तुझ्या तुझे ना चांगले ना तुकडे करणार आहे मी. तुला आता मी
हे बघ, तू तू अशी वागली ना तर मी अनिलला सांगणार मला मारलं, माझ्याशी अशी वागते म्हणून.
कोणाला आणायला सांगशील?
हो हो.
हो, जा जा.
ए मीना, ते चाकू बाजूला कर.
सासूबाई, का असं वागता ग?
हा?
का माझ्या हातावर वार करता तुम्ही?
ए मीना, काय बोलतेस तू? मी असं कुठं वागलं का?
माझं भिंतीवर का डोकं आपटलं?
ए बाई, तुझे हात जोडते, मी असं काही वागले नाही कोणी. बाई, ऐकते तर काय म्हणते का?
सासूबाई, वाचवा, वाचवा सासूबाई, मला मारते, वाचवा.
ए किती लागलं बाई?
किती मारलं सासूबाई? अरे हात कोणी मारलं मला? हे तूच मारलं ना?
नाही ग, हे काय बोलतेस तू?
मारलं ना सासूबाई? कोणी पाहिलं? कोणीच नाही. आता हा आरोप मी तुझ्यावर टाकणार आहे. माझा हात कापला, माझा भिंतीवर डोकं आपटलं, जो पाप केलेस ना ग, ते भरायचे तुला पाप.
नाही, नाही असं बोलू नको. मीना, काय बोलतेस तू?
चालले मी डायरेक्ट पोलीस स्टेशनला, तुझ्या नावाची रिपोर्ट टाकायला.
नाही माझं. ए बेटा.
ये जरा मागे.
सून गेली घर सोडून, सून गेली घर सोडून, घरचे स्मशान झाले, घरचे भांडण चव्हाट्यावरी आले आले आले. अरे इज्जत गेली, अब्रू गेली, इज्जत गेली, अब्रू गेली, साऱ्या गावात चर्चा झाली, झाली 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 चर्चा गावात. सासूच्या घरात सुनबाई जोरात, सुनबाई जोरात, सासूच्या घरात सुनबाई जोरात, सुनबाई जोरात, सुनबाई जोरात.